हर हर गंगे, जय गोदावरी. आज आमचा गोदावरी परिक्रमेचा 17वा 18वा दिवस. आज आम्ही श्री क्षेत्र प्रवरा संगम कायगाव टोका या ठिकाणी भगवान श्री रामेश्वराचं दर्शन करून समोर गणेशवाडी रामगड या दिशेने रवाना झालो. या ठिकाणी नवीन कायगाव, त्यानंतर लखमापूर हे गाव आम्हाला लागले. गणेशवाडीमध्ये श्री प्रभू रामगड या ठिकाणी रामांचं मंदिर व हनुमंताचं मंदिर आहे. समोर आम्ही सावखेडा या दिशेने गेलो. सावखेड्यामध्ये दोन आश्रम आहे, वैष्णव आश्रम व गिरी आश्रम. या ठिकाणी वैष्णव आश्रमामध्ये आमचा संध्याकाळी मुक्काम पार पडला. सकाळी आम्ही पैठणच्या दिशेने मार्गस्थ झालो. नंतर आम्हाला शिवपूर हे गाव लागलं. शिवपूरमध्ये आम्ही बजरंगबलीचं दर्शन घेतलं. त्यानंतर एक गंगा लागली. ती गंगा पार करून पुढे विठ्ठलवाडी या गावातून समोर आम्ही पैठणच्या दिशेने मार्गस्थ झालो. नाथसागराच्या बाजूबाजूने आम्ही समोर पैठणकडं रवाना झालो. सूर्यास्त होण्याच्या आतमध्ये आम्ही श्रीनाथ सागरावरती स्नान करून नाथ महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं व संध्याकाळी गीता मंदिर पैठण या ठिकाणी आमचा मुक्काम पार पडला.